ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
रामकृष्ण हरी. मला आज जाणीव मराठी न्यूज या चॅनलवर बोलायची संधी मिळाली, खूप आनंद होतोय. पाऊले चालती पंढरीची वाट. आपण म्हणतो पंढरीत गेल्यावर आपल्याला विठ्ठल भेटतो, पण मला माझा विठ्ठल घरातच भेटला, संसारात भेटला. अनिल दवंडे यांनी मला भरपूर याच्यात साथ दिलेली आहे आणि माझ्या माहेरची लोकं सगळी हरिनामात होती, त्याच्यामुळं मला भजन कीर्तनाची गोडी लागली. आणि सासरी आल्यानंतर माझा विठ्ठल अनिल दवंडे यांनी पण मला भरपूर साथ दिली. घरचा विठ्ठल सुखी असला की मीच नव्हे, माझ्या घरातील पण सगळी मुलं, सुना, नातवंड सगळी खुश आहेत. माझा नातू व नात पंचपदी म्हणतात, माझ्याबरोबर भजन म्हणतात आणि माझ्या मैत्रिणी मी यांना भजनाला तयार केलं. सुखदुःखातून बाहेर आणून परमेश्वराच्या जवळ कसं जाता येईल ते माझ्या मैत्रिणींना मी सांगितलं आणि माझा नवदुर्गा भजनी मंडळ हा मी ग्रुप तयार केला. मला सांगण्यात आनंद वाटतो की मी माझ्या मैत्रिणींना सुखदुःखातून बाहेर आणून भजनात घेतलं आणि जिथे आम्हाला बोलवतात तिथं आम्ही आनंदानं जातो व आमची सेवा पूर्ण करतो. सातारकरांना नवदुर्गा भजनी मंडळ यांच्यातर्फे माझी विनंती आहे की तुमचे छोटे मोठे कार्यक्रम असले की आम्हाला आमच्याशी संपर्क साधा. रामकृष्ण हरी. जाणीव मराठीच्या माध्यमातून आम्ही नवदुर्गा भजनी मंडळ दर आठवड्याला तुमच्यासाठी अभंग गवळण घेऊन येणार आहे, याचा तुम्ही लाभ घ्यावा.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem Atta Chakki आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, राजपथ, सातारा. Tan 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 tan.
Pundalik Varade Hari Vitthal, Shri Dnyandev तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. हर हर महादेव. सब संतन की जय.